नमस्कार मंडळी, मी Pallavi Patil, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. कांदे भजी, बटाटे भजी आणि मिरची भजी खाऊन खूप कंटाळा आला होता. म्हटलं आज काहीतरी नवीन ट्राय करूया. शेजारीच शाळेमध्ये आज रानभाजी महोत्सव होता, तिथे गेली होती. तिथूनही मी ओव्याची पानं आणली होती आणि आज ह्याची मी भजी बनवणार आहे. ही भजी खायलाही खूप खूप क्रिस्पी लागतात आणि लहान मुलंही खूप आवडीनं खातात. चला मी दाखवते ही कशी भजी बनवतात.
पातेल्यामध्ये हे मी पीठ घेतलेलं आहे स्वच्छ असं चाळून. त्यानंतर मी थोडासा ओवा टाकते. ओवा हा हातावरती चोळून टाका, चोळल्यामुळे त्याचा सुगंध मस्त येतो. त्यानंतर मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकून ते मिश्रण एकजीव केलं. मिश्रण एकजीव केल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरही टाकली. मिश्रण हे पातळ करण्यासाठी मी थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं. मिश्रण हे थोडंसं घट्टच ठेवा, कारण त्या पानांना ते पीठ लागलं पाहिजे. ती पानं मी त्यामध्ये बुडवून घेतली व एक एक पान तेलामध्ये सोडून घेतलं. मंद आचेवरती ही भजी तळून घ्या, तरच ती क्रिस्पी लागतात. बघू शकता ती किती फुगली आहेत. ओवीला ही भजी खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.